दादा यायला लागलाय हा. बघा असं कसं बघा बारके लेकरं 1.5 वर्षाची ती बघा. ओग बाय काट नाही तर बाय काट आहे म्हणते. नाही तर काट या नाही तर म्हणलं काटा येतं म्हणते. आला का माझा दादा? आला बघा. दादा तिथं काय करतो होता इतक्या वेळ तू? कसं भात सांडून घेतलाय? हा काय करत होता इतक्या वेळ तू? बप्पू ए बप्पू काय करायला लागलाय तू र? काय करायला लागलाय तू? हं? काय करायला लागलं बाय? गवत काढाले हो, गवत काढायला लागले. हं? नको काढू दादा, नको काढू. हां काटायत. हां काटाय काटाय. हां चावतंय काटाय ग बाया, काटाय चावतंय चावतंय. त्याला काढू नको म्हणतोय तो. चावतंय चावतंय ग बाया, चावतंय. कसं काय करावं बप्पू? हंबा आला का आपला? अयो बघा हे आमचा हंबा आला का? हंबा आलं का आपला? तिकडं ते राहिले ते अजून, तिकडं राहिले अजून, इकडं आले ते थोड्या. हं? हा हा तिकडं राहिले ते अजून, इथं आले त्या थोड्या. हंबा आपला इकडं आला का? हंबा म्हणा हंबा, ए हंबा. आता ह्यात तू काय गोळा करायला लागला? झेंडूची फुलं, झेंडूची फुलं होय. हो ही व्हायला लागली बाय ग. राहू दे, खाऊ दे त्यांना, ते त्यांना हाणतोया. खाऊ दे बाय त्यांना, खाऊ दे. खा म्हणा हंबा. हां खावा. राहू दे रे दादा, मार नको, खाऊ दे त्यांना. हां हां हंबा हंबा. हां हां खाऊ दे. हां नको काढू, झेंडूची फुलं काढते, उगाचच काढते आणि चुरगळते तेव्हा ती वाळले ती ना. पप्पा येत नाही तर बाया आज चला घरला. हा पप्पा येत नाही तर राजानू. काय काय थांबा. अजून एक फुलं कुठं आहे? आहे का अजून एक फुलं? हाय हाय हाय. मी म्हणलं तिकडे गेले ते ना, इथे एवढी दाखवले ते, म्हणलं अजून एक फुलं कुठं गेलं? या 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 या. अरे कशाला गवत उपसा लागलाय तुला? काय कुणी सांगितलं गवत काढायला? आता राहू देऊ ग, नको काढू, काढू नको दादा. हाय हा ग. <laughs> फुलं चुरगाळतंय आणि तेव्हा ते कसं जीस काढतंय. आय का त्यांना कशाची भीती का काय का काय, कुठून कशी फुलं काढते तो का अजात फुलं काढते आणि चुरगाळते. आता काही झेंडा याचा, झेंडा आहे, झेंडा आहे बाप्पा. दोन दोन झेंडा घेते तू झेंडा. अगं अगं झेंडा आहे. अयो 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 पडलं गई. झेंडा झेंडा झेंडा. हा आता ह्या महागारी वळाल्या, आता जात नाही तिकडं. या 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 या. बघा दिवस तर लय मावळत आलाय बघा, एवढाच राहिला आता. ये बाबा मोहळाची माशी चावले बाळा इकडे हो बाप्पा, मोहळाची माशी चावल. आता कशाला तिथं तू का वळायला लागला अजून? हाय का कशाचं भीती का काय का काय का काय? बघा 1.5 वर्षाची ती बघा किती ह्यांचा हंगाम आहे. दादा बाय बाय कर बर तू, टाटा. हां इकडे येऊन इकडे येऊन करा. राहू दादा, झेंडूची फुलं काढू नको तसं, मोडले ते दसकट घुसते ते हातात. घुसत नाही कसं तो का घुसत नाही म्हणतो त्याच्या भाषेत. नाही घुसत नाही, घुसत नाही.
हा, त्यांना पप्पा नाही जर आले तर म्हणावं लागते पप्पा आलं, मग मग निघते ती बाहेर. चला चला, पप्पा आलं, पप्पा आलं, चला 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 चला. ए चल दादा, पप्पा आलं, चल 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 चल, पप्पा आलं, चला पप्पाकडे जायचं. त्याला हाक मारली ना, त्याच्यामुळे त्याला वाटत नाही आलं. दिसायला लागते तर मग मात्र बघा कशी पळते ती लगेचच. बाय, चल की पप्पा आले तर येऊ दे.